श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण खूप कष्ट करत असतो, खूप सेवा करत असतो, खूप उपाय करत असतो, पण आपल्या कष्टाचं चीज होत नाही, आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळत नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असा एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र जर तुम्ही आपण आपल्या घरामध्ये म्हटला तर आपल्या पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर ते अडचणी दूर होतील, आपल्या नशिबात नाही त्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळेल. आपण बघा म्हणत असतो की माझ्या कष्टाला माझ्या नशिबाची साथच मिळत नाही, तर त्यासाठी आपल्या कष्टाला माता लक्ष्मीची साथ मिळावी यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. तर त्यामुळे उपाय हा खूप महत्त्वाचा आहे. हा मंत्र जो आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हटले तर नक्कीच आपल्या जीवनातील, आपल्या पतीच्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल, पैशांच्या अडचणी दूर होतील, कर्जमुक्ती होईल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आपल्या कष्टाप्रमाणे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. शुक्रवारी आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा झाली पाहिजे. शुक्रवार दिवस मग त्याचबरोबर मंगळवारचा जो दिवस असतो तर तो आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो. बघा आपण शुक्रवारच्या दिवशी कुलदेवीची कोणत्या प्रकारे सेवा करू शकतो, तर कुलदेवीला तुम्ही एखादा छान मोगऱ्याचा गजरा अर्पण करू शकता, त्याचबरोबर तांबूलसुद्धा तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता. तांबूल म्हणजे काय, तर एक विड्याचं जे पान असतं तर ते पान तुम्हाला बनवायचं आहे, ते घरी बनवायचं. घरी का बनवायचं बघा, तुम्ही विकतसुद्धा आणू शकता, पण घरी का बनवायचं तर हे सांगते. कारण आपल्या हातावरती ज्या रेषा असतात त्या रेषा जिथे कुठे आपलं भाग्य दडलेलं आहे तर त्या रेषा आपल्या चांगल्या होतात आणि आपल्या देवीची, आपल्या देवी आईची कृपा जी आहे तर ती आपल्याला मिळत असते. तर त्यामुळे आपल्याला आपल्या हाताने जे काही उपाय होतील, जे काही सेवा होतील आपल्या कुलदेवीची म्हणा, आपल्या त्या माता लक्ष्मीची म्हणा, तर आपल्या हाताने होईल तेवढी सेवा करण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. तर यामुळे दडलेलं भाग्य हे आपलं चांगलं होण्यासाठी मदत होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन मंत्र सांगणार आहे. हे दोन मंत्र अतिशय प्रभावी आहेत. पहिला जो आहे तर तो माता लक्ष्मीचा बीज मंत्र मानला जातो आणि दुसरा मंत्र जो आहे तर आपलं नशीब जे कुठे दडलेलं आहे तर ते नशीब आपल्या चांगल्या होण्यासाठी, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी हे दोन मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला उपाय कशा पद्धतीने करायचं किंवा हे मंत्र तुम्हाला कधीपासून म्हणायचे आहे, तर बघा शुक्रवारपासून तुम्हाला हा जो उपाय आहे तो चालू करायचा आहे. कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर आता तुम्हाला प्रथम संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्ही 5 दिवसाचा करा, 11 दिवसाचा करा, 7 दिवसाचा करा, 21 दिवसाचा करा, 51 दिवसाचा करा. पण काय संकल्प करायचा, तर संकल्प केलेली सेवा ही आपल्या परमेश्वरापर्यंत लवकर पोहोचत असते आणि आपण त्या त्या सेवेला बांधील असतो, तर त्यामुळे ती सेवा आपल्याला पूर्ण करावीच लागते, ती आपण अर्धवट सोडत नाही. आता सुतक पिरियड जर संकल्प चालू असताना मध्ये सुतक पिरियड वगैरे आले तर तुम्हाला ते 4-5 दिवस जे आहेत तर ते स्किप करून परत नव्याने संकल्प करायची गरज नाही आहे. जे पहिले दिवस तुमचे कंटिन्यू झालेले आहेत तर तिथे पुढे तुमचे बाकीचे दिवस तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणजे आता 5 दिवस तुमचे कंटिन्यू झालेले आहेत, मध्ये सुतक पिरियड्स आले तर ते दिवस संपल्यानंतर पुढचा जो दिवस येईल तुमचा तर तो 6वा दिवस तुम्ही मानू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी संकल्पयुक्त सेवा आहे तर ती करायची आहे. संकल्पयुक्त सेवा तुम्ही नक्की करून बघा, नक्की संकल्पयुक्त सेवेचा खूप फायदा होतो, आपल्या परमेश्वरापर्यंत ती सेवा खूप लवकर पोहोचत असते. तर आता कोणते मंत्र आहे तर ते प्रथम तुम्हाला सांगते. पहिला जो मंत्र आहे तर तो म्हणजे कमलात्मक मंत्र. कमलात्मक मंत्र कोणता तर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला रोज पठण करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा तुम्हाला या मंत्राची चालू करायची आहे. तर तुम्ही रोज तुम्हाला या मंत्राच्या 5 माळी जप करायचा आहे. रोज 5 माळी तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आता 5 माळी शक्य नाही आहे तर तुम्ही 1 माळ करा. पण काय होतं ना, ज्यावेळेस जेवढी जास्त आपण सेवा करत असतो तेवढी माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. आणि कमलात्मक मंत्राची सेवा करत असताना ती नेहमी कमलाचं जे बियांपासून तयार केलेली माळ आहे, ज्याला मग आपण कमळगट्ट्याची माळ म्हणत असतो, तर त्यावरती ती सेवा करावी. ती सेवा आपल्या देवीपर्यंत खूप लवकर पोहोचत असते. तर आता ही पहिली सेवा तुम्हाला समजली असेल कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे. आता तुम्ही हे पण लक्षात ठेवा, जर तुम्ही सकाळची सेवा चालू केलेली असेल तर ती तुम्हाला जेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प केलेला असेल तर त्या दिवस तुम्हाला सकाळची सेवा करायची आहे. आता कधी तुम्ही रात्रीची केली कधी सकाळची केली असं अजिबात करायचं नाही. एक तर सकाळची केली तर सकाळचीच करायची, एक तर संध्याकाळी केली तर संध्याकाळचीच. जेवढी दिवसाची संकल्प केलेला आहे तर तेवढ्या दिवसाची सेवा करायची. त्यानंतर पुढचा जो मंत्र आहे तर तो सुद्धा बीज मंत्र मानला जातो, तो म्हणजे श्रीम. फक्त श्रीम श्रीम हा मंत्राचा तुम्हाला उच्चार करत राहायचा आहे. जमलंच तर 5 माळी करा किंवा जमलंच तर होईल तेवढ्या पद्धतीमध्ये करण्याचा प्रयत्न करा. 5 माळी करा, 1 माळ करा, 3 माळ करा. पण बघा, 5 माळ पहिल्या दिवशी केल्या तर पुढचे जे काही संकल्प केलेली आहे तर तेवढ्या दिवसाची सेवा ही 5च माळी करायची. असं करायचं नाही की आज 5 माळी केल्या आणि उद्या 1 माळ करणार, परत 5 माळी करणार, परत 3 माळी करणार, असं करायचं नाही. त्यामुळे आज जर 5 माळीची संकल्पाची सेवा केलेली आहे 5 दिवसाची तर 5च माळी रोज 5 दिवस तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या 2 मंत्रांचा जप करायचा आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकेल. बघा, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा खूप पटकन खर्च होऊन जातो. महिन्याला लाख लाख रुपये घरामध्ये पैसा येतो, पण याचे देणे द्यायचं, त्याचं देणं द्यायचं, यामध्येच आपला जो पैसा आहे तर तो संपून जात असतो. म्हणजेच काय, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नसते. तर माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठीच आपण त्यांचे हे जे काही बीज मंत्र आहे तर त्या मंत्रांचं आपण पठण करत असतो. आता बघा, माता लक्ष्मीची तर आपण सेवा करणारच आहोत. आता प्रत्येक दिवस हा प्रत्येक देवी देवतेसाठी समर्पित असतो, पण बघा माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूची सेवा तर झालीच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की ताई तू किती मंत्र सांगतेस, पण बघा हे मंत्र हे आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे दोन मंत्र, त्याचबरोबर भगवान विष्णूंचा एक मंत्र तुम्हाला सांगते, तो म्हणजे भगवान विष्णूंचा विष्णू गायत्री मंत्र जो आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा मंत्र तुम्ही एक माळ केला तरीही चालेल, 11 वेळेस करा, 16 वेळेस करा, केला तरी चालेल, पण जी संकल्पयुक्त सेवा आहे तर ती तर आपल्याला जेवढ्या संकल्प केलेला आहे तर तेवढ्याच माळी जप तो करायचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सांगते थोडंसं जास्त करण्याचा प्रयत्न करा, थोडासा टाईम लागू शकतो, पण आपल्यासाठी, आपल्या घरासाठी ह्या ज्या सेवा आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे महिलांनो, पुरुषांनो, दादांनो, तुम्हाला होईल तर तुम्ही ह्या सेवा नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या सेवेचा अनुभव येईल. कोणीही सेवा करू शकतं, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, दादा करू शकतात, कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही ही जी सेवा आहे तर ती करू शकता. नक्की घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील, घरामध्ये असणारे जे काही त्रास आहेत तर ते दूर होतील आणि माता लक्ष्मीजी आपल्या घरावरती विशेष कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.